Manoj jarange Patil हे आंदोलनाला बसलेले आहेत आणि आज आंदोलनाचा चौथा दिवस आहे. बघू शकताय, सध्या त्यांची तब्येत खालावल्याचं दिसतंय आणि हे आझाद मैदानावरील चित्र आहे.
शिव आरोग्य सेना
तर आता आझाद मैदानावरती समोर
मेडिकल लाईन मध्ये काम करणारी ही संघटना आहे.
आंदोलकांना बसण्यासाठी मंडप उभारण्याचं काम सुरू आहे.
या सर्वांनी आरोग्याची सुविधा पुरवण्याचा संकल्प घेतलेला आहे, त्यांचाही आभार आणि प्रत्येकाने आरोग्याची काळजी घ्या.
या ठिकाणी बघू शकता, मोठ्या प्रमाणामध्ये मंडप उभारणीचं काम सुरू आहे. मनोज जरांगे पाटील ज्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत त्याच्या समोर, त्यांच्या टेजच्या समोरच बघू शकताय
आरोग्य सेवेत काम करणाऱ्या सर्व डॉक्टर मंडळीचं भावांचं समाजाच्या वतीनं मनापासून आभार आहे. कृपया मंडप उभाराईपर्यंत ठरवून दिलेल्या मार्किंगच्या आत पुढे येऊ नका.
मंडप उभारणीचं काम सुरू आहे.
साखळी धरलेल्या भावांनी मधून कोणालाच येऊ देऊ नका आणि मार्किंग पासून कमीत कमी 2 हात पाठीमागे सारखा आपले साखळी धरणारे.
पावसापासून वाचण्यासाठी या ठिकाणी मंडपचं काम सुरू झालेलं आहे, बघू शकतो.